Ain't no motherfucker in this world could do it like me. Open up your eyes and insert a little rising. You don't have to love me, you don't have to like me. Got enough love in myself, in my psyche. You should have the same in your brain nightly. If you wanna taste, bitch, you can fucking try me. If you wanna hate, bitch, you know where to find me.
जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचं सगळ्याचं स्वागत आहे आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आज आलोय रॉयल्स कार्स येथे. रॉयल्स कार्सचा जो स्टॉक आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. रॉयल्स कारच्या स्टॉकमध्ये 5-7 गाड्या आहे. यांच्याकडे जास्त काही मोठा स्टॉक वगैरे नसतो, बट जो काही स्टॉक असतो तो असा बजेटमध्ये राहतो आणि गाड्या चांगल्या कंडिशनमध्ये राहतात. तर ह्याच गाड्या तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या आहे. तर व्हिडिओसोबत शेवटपर्यंत राहा, म्हणजे तुम्हाला कळेल की ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुठल्या गाड्या दाखवल्या, त्या गाड्याचा ऑफर प्राईज वगैरे काय आहे. तर रॉयल्स कारचे मॅनेजर आपल्या सोबत आहे, ते आपल्याला कारची डिटेलमध्ये माहिती वगैरे देतील. सोबत काय ऑफर वगैरे आहे, गाडीवरती लोन वगैरे होईल का नाही होईल, हे सगळं काही ते आपल्याला सांगतील. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करू. तर व्हिडिओची सुरुवात आपण इक्कोपासून करणार आहोत. तर इथं जो काही स्टॉक आहे पूर्ण तो तुमच्यापर्यंत पोहोचू. तर इक्को बघू सुरुवातीला. तर मित्रांनो, इक्को आहे, व्हाईट कलरमध्ये गाडी आहे. गाडी मस्त अशा कंडिशनमध्ये. हा गाडीचा front look, side profile look. गाडीचे टायर जे आहे बिलकुल नवीन असे टायर गाडीमध्ये फिटेड आहे. म्हणजे जर तुम्ही गाडी खरेदी केली तर तुम्हाला टायर बदलायची काही गरज वगैरे राहणार नाही. हा गाडीचा बॅक साईड लुक आहे, साईड प्रोफाईल लुक. गाडी ओव्हरऑल छान अशा कंडिशनमध्ये. आता गाडी आतमधनं बघू. तर मित्रांनो, ही आहे इक्कोची गाडी आतमधनं कंडिशन, डॅशबोर्ड वगैरे, seat condition, back seat condition, overall गाडी मस्त अशा कंडिशनमध्ये, 7 सीटर अशी गाडी आहे. आता आपण ह्या गाडीच्या डिटेल माहितीवरती येऊ.
जय महाराष्ट्र मित्र हो, आपण इको पाहिलेली आहे. ही फर्स्ट ओनर गाडी आहे. याचा मॉडल 2010ची आहे. 95,000 किलोमीटर चाललेली आहे. फर्स्ट ओनर चालू आहे, इन्शुरन्स चालू आहे, PUC चालू आहे. टायर 80% आहे आणि पूर्ण ओरिजिनल आहे. ॲक्सिडेंट वगैरे काही नाही गाडी. याची गाडीची आपण 2.25 लाख रुपये ऑफर ठेवलेली आहे. याच्यामध्ये निगोशिएबल करून घेऊ आपण. या ट्रायल मारा आणि गाडी पहा. स्वच्छ अशी गाडी आहे आणि कमी बजेटमध्ये गाडी आहे.
तर मित्रांनो, काकांनी आपल्याला ह्या इकोबद्दल माहिती दिली आहे आणि जो ऑफर यांनी दिला आहे तो ऑफर आहे, फिक्स प्राईज नाही आहे. जर तुम्हाला ही गाडी पसंत आली आणि घ्यायचीच असेल तर काका याच्यामध्ये कमी करतील. तर ही होती इको. नेक्स्ट गाडीवरती येऊ. तर नेक्स्ट आहे रिट्स, CNG गाडी आहे. गाडीचे टायर जे आहे मित्रांनो, बिलकुल न्यू ब्रँड टायर गाडीमध्ये फिटेड आहे. गाडीवर कुठेही स्क्रॅचेस वगैरे नाही आहे. हा गाडीचा साईड प्रोफाईल लुक आहे. गाडी VXI model आहे, रिट्स मारुती सुझुकी. तर आपण गाडी बाहेरून पाहिली, आतमधनं बघू आणि गाडीच्या डिटेलवरती येऊ. तर मित्रांनो, Ritz, dashboard, seat condition, interior, music system, AC, back seat condition, overall मस्त अशी गाडी आहे. गाडी जर तुम्हाला फोटो वगैरे किंवा पूर्ण व्यवस्थित डिटेल वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करून घेऊ शकता. तर आता काका आपल्याला डिटेल देतील.
नमस्कार मित्र हो, जय महाराष्ट्र. आपण जे रिट्स पाहिलेली व्हाईट कलरमध्ये आहे आणि 2016चं मॉडल आहे. प्लस याला CNG authorise आहे, RTO authorise आहे, इन्शुरन्स वगैरे सर्व व्यवस्थित चाललेली आहे. 74,000 किलोमीटर चाललेली आहे आणि कमीत कमी किंमत आपण याची ऑफर ठेवलेली आहे 3,30,000 रुपये. ॲक्सिडेंट वगैरे नाही, पूर्ण सील टू सील गाडी आहे. याच्यामध्ये कमी करू आपण.
तर मित्रांनो, रिट्सबद्दल माहिती मिळाली आहे. नेक्स्ट गाडीवरती येऊ. तर नेक्स्ट आहे वॅगनार. व्हाईट कलरची गाडी आहे. गाडी जी आहे ॲटोमॅटिक गाडी आहे. टायर बिलकुल नवीन असे टायर आहे. गाडीवर कुठे स्क्रॅचेस, डेंट, पेंट वगैरे नाही आहे. हा गाडीचा साईड प्रोफाईल लुक. गाडी मॉडेल जे आहे VXI model आहे. वॅगनार आतमधनं condition, dashboard, interior, music system, AC, seat condition, back seat condition, overall गाडी तुम्हाला मी दाखवली आहे. जर ह्या गाडीत तुम्हाला इंटरेस्ट असेल, गाडी घ्यायची असेल तर तुम्ही कॉल वगैरे करून गाडीची फोटो किंवा व्यवस्थित पूर्ण डिटेल वगैरे घेऊ शकता. तर काका आता माहिती देतील.
मित्र हो, आपण ही 2016ची वॅगन आर पाहिलेली आहे. गाडी अशी गुड कंडिशनमध्ये आहे. या ज्याचे किलोमीटर 80,000 किलोमीटर चाललेली आहे. फर्स्ट ओनर गाडी आहे, पूर्ण ओरिजिनल आहे. कलर डेंट वगैरे काही नाही. इंजन सील टू सील आहे. ही जी आपण गाडी खरेदी करतो, आपण ही गाडी कंपनीमध्ये करून करतो. हे कंपनीमध्ये चार जे इंजिनियर हे चेक होऊन गाडी चेक केल्यानंतर आपण याची खरेदी करतो. आपण ॲक्सिडेंट वगैरे गाड्या घेत नाही. याची ऑफर आपण ठेवलेली आहे वॅगनारची 3,70,000 रुपये. याच्यामध्ये कमी जास्त करू सर.
तर मित्रांनो, वेगनारची डिटेल मिळाली आहे. आता आपण नेक्स्ट गाडीवरती येतोय. तर नेक्स्ट आहे i20, मरून कलरमध्ये गाडी आहे. एक वेळ तुम्हाला गाडी दाखवतो, नंतर आपण काकाकडनं डिटेल घेऊ. तर ह्या गाडीमध्ये जे टायर फिटेड आहे मित्रांनो, 85% गाडीचे टायर कंडिशन आहे. पोलोचे टायर फिटेड आहे. i20 Magna हे मॉडेल आहे, MH 43. हा साईड प्रोफाईल गाडीचा लुक. गाडी मस्त कंडिशनमध्ये आहे. गाडीचं इंटेरियर सुद्धा छान आहे, ते आता आपण बघूच. तर हे आहे गाडीचं interior, dashboard, music system, AC, seat condition, back seat condition. तर मित्रांनो, आपण i20 पाहिली, आता आपण ह्या i20च्या डिटेल माहितीवरती येऊ.
जय महाराष्ट्र मित्र, आपण ही पेट्रोल i20 Magna model पाहिलेली आहे. पूर्ण ओरिजिनल गाडी आहे ही आणि हे फक्त 38,000 किलोमीटर चाललेली आहे गाडी. याची आपण ऑफर ठेवलेली आहे 2,40,000. याच्यामध्ये कमी जास्त करू. इंजन वगैरे पूर्ण सील टू सील आहे. कलर वगैरे काही नाही, ॲक्सिडेंट वगैरे काही नाही.
तर मित्रांनो, गाडीची डिटेल तुम्हाला मिळाली आहे आणि इथं जेवढ्या काही गाड्या तुम्ही पाहताय त्या गाड्यावरती लोन वगैरे अवेलेबल नाही आहे. म्हणजे इथं छोटासा स्टॉक असतो, त्याच्यामुळे ते लोनची फॅसिलिटी वगैरे ठेवत नाही. जर तुम्ही लोनच्या गाड्या असतील तर तुम्ही डायरेक्टली बाहेरून सुद्धा गाडीवरती लोन वगैरे करू शकता. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट गाडीवर देऊ, अल्टो K10. तर हे आहे अल्टो K10 model. गाडीचे जे टायर आहे मित्रांनो, बिलकुल नवीन असे गाडीमध्ये टायर फिटेड आहे. गाडीचा side profile look, back side look. गाडी जे आहे VXI model आहे. गाडी आता आपण आतमधनं पाहतोय. Seat condition, back seat condition.
नमस्कार, जय महाराष्ट्र मित्र हो. आपण आल्टो पाहिलेली आहे, ती 2011ची गाडी आहे. सेकंड ओनर गाडी आहे. कमीत कमी 26 ते 25-26 हजार किलोमीटर चाललेली आहे. इन्शुरन्स वगैरे सर्व व्यवस्थित आहे. ओरिजिनल गाडी आहे. याची आपण सरासरी ऑफर ठेवलेली आहे 1,75,000. याच्यामध्ये आपण कमी जास्त करू. आपण येऊन ट्रायल वगैरे मारा आणि गाडी चेक करा सर.
तर मित्रांनो, जर गाडीची डिटेल माहिती तुम्हाला व्यवस्थित मिळत नसेल तर तुम्ही कॉल करून सुद्धा माहिती वगैरे घेऊ शकता. तर ही होती अल्टो K10. Next गाडीवरती येऊ. तर नेक्स्ट आहे टोयोटा etios. सिडॅनमध्ये टोयोटा etios आहे. MH 03मध्ये गाडी आहे, ग्रे कलर. गाडी मस्त अशा कंडिशनमध्ये. इटिओस ED हे मॉडेल आहे, GD. गाडीची आतमधनं condition, back seat condition, overall मित्रांनो गाडी छान कंडिशनमध्ये. गाडीचे टायरबद्दल बोलायचं झालं तर गाडीचे टायर नवीन असे टायर आहे. काका आता आपल्याला ह्या गाडीबद्दल माहिती देतील. तर इथं जेवढ्या काही गाड्या मी तुम्हाला दाखवतोय त्या गाड्याचा जो ऑफर आहे तो ऑफर आहे, फिक्स प्राईज नाही आहे, याच्यामध्ये कमी केल्या जाईल. तर काका काय सांगता?
जय महाराष्ट्र मित्र, आपण जे etios पाहिली, GD model, first owner गाडी आहे. इन्शुरन्स संपलेला आहे. 81,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. पूर्ण सील टू सील गाडी आहे आणि डिझेल गाडी आहे. याची आपण जे सरासरी किंमत ठेवलेली आहे 3,70,000 रुपये. याच्यामध्ये आपण कमी जास्त करू.
तर मित्रांनो, इथला जो स्टॉक होता तो तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र मित्रांनो.